हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे बघू शकता मी कटोरी ब्लाऊजची तुम्हाला मापे कशा पद्धतीने वाढवायची ते सांगणार आहे. जुन्या ब्लाऊजवरून कटोरी ब्लाऊजची मापे कशी घ्यायची ह्याचा व्हिडिओ आपल्या ऑलरेडीच चॅनेलवरती आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की मापे कशा पद्धतीने वाढवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज मी इथे तुम्हाला दाखवत आहे, पूर्ण उंची घेतलेली आहे 12.5. सर्व मी मापं त्याच पद्धतीने लिहून घेतलेली आहेत, कारण मी आधीकरतीच आपल्या चॅनलवरती जुन्या ब्लाऊजची मापे कशी घ्यायची कटोरीची ते सांगितलेले आहे. आज मी फक्त इथे तुम्हाला मापं कशी वाढवायची, आपल्याला किती कटोरी ब्लाऊजसाठी मापं वाढवावी लागतात ते मी त्याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर आधीकरती इथं आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण उंची आहे, पूर्ण उंचीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, अधिक 1 इंच उंची वाढवायची आहे आणि बरोबर आपली किती येणार 13.5. तर पूर्ण उंचीमध्ये आपल्याला फक्त 1 इंच शिलाई मार्जिनसाठी पूर्ण उंचीमध्ये वाढवायचं आहे, पुढील भागाला आणि मागील भागाला सेमच. त्यानंतर आपल्याला पुढील गळा किती आहे, 5.5 आहे. तर ह्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, अधिक अर्धा इंच, बरोबर 6 येणार. पुढील भागासाठी पण आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच मार्जिन शिलाई मार्जिनसाठी उंची वाढवायची आहे. त्यानंतर मागील भागासाठी पण आपल्याला सेम असतं. तर मागील भागाचा गळा त्यांचा आहे 8 इंच. हा कस्टमरची मापं आहेत, मी त्याच्या पद्धतीनेच तुम्हाला दाखवलेले आहे कशा पद्धतीने मापं वाढवायची. तर इथे मागील गळा आपला 8 इंच आहे, तर त्यात आपल्याला अधिक काय करायचं आहे, अर्धा इंच, तर बरोबर आपल्याला किती येणार 8.5. प्रत्येकाची मापं लिहिण्याची पद्धत वेगळी असते. माझी इथं हे मी जे 1/2 केलेलं आहे ह्याचा अर्धा इंच, ह्याचा अर्थ होतो अर्धा इंच मी वाढवत आहे ह्याच्यात मापमध्ये, पूर्ण उंचीमध्ये सुद्धा किंवा आपल्या मागील गळ्यात पुढील गळ्यात हा अर्धा अर्धा जो लावलेला आहे ह्याचा अर्धा इंच होत आहे, 1 इंचामधला अर्धा इंच. तर मी ह्याच्यामध्ये पुढील गळ्यामध्ये आणि मागील गळ्यामध्ये अर्धा अर्धा इंच उंची वाढवलेली आहे. त्यानंतर आपल्याला येत आहे छातीचा घेर. छातीचा घेर येत आहे 8. मी चौथा भाग घेतला होता. मापं घेता वेळेस ब्लाऊजवरती आपण मापं ज्या वेळेला घेतो त्यावेळेला काय असतं, चौथा भाग घेतला जातो आणि ज्या वेळेला अंगावरची मापं घेतली जातात त्यावेळेला काय होतं, पूर्ण घेर येतो, आपल्या छातीचा जो घेर असतो तो पूर्ण येतो आणि त्याच्यातून आपल्याला चौथा काढायचा असतो. आता मग डायरेक्ट आपल्याला काय होतं, ज्यावेळेला जुन्या ब्लाऊजवरून आपल्याला डायरेक्ट मिळतो छातीचा घेर, म्हणजे छातीचा चौथा. तिथं आपल्याला म्हणजे गणित करायला लागत नाही किंवा कुठला प्रॉब्लेम येत नाही. पण ज्या वेळेला काय होतं, पूर्ण अंगावरती आपण मापं घेतो त्यावेळेला गणिताचा विषय हा येतोच. आपल्याला चौथा भाग काढायचा असतो तिथे. तर हा 8 इंच आलेला आहे माझा चौथा भाग ब्लाऊजवरती. तर 8चा आपल्याला काय होणार, 4 भाग केले तयार तर 32 होतं तयार. तर 32चा चौथा किती येतो तर 8 येतो. तर इथे मी घेतलेला आहे 8 त्यांचा. तर ह्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, अधिक 1.5 इंच वाढवायचं आहे. तुम्ही इथे 1.5 पण वाढवू शकता, 1 इंच पण वाढवू शकता. काही काही लेडीजांना काय असतं, आतमध्ये मार्जिन जास्त हवी असते, तर त्या सांगतात की आम्हाला थोडं जास्त ठेवा. त्यावेळेला आपण इथे 1.5 किंवा 2 इंच पण वाढवू शकतो किंवा 1 इंच पण तुम्ही ठेवू शकता. इथं आपल्या कसं आहे, कस्टमरच्या सांगण्यानुसार असतं. छातीचा घेरामध्ये प्रत्येकाची तब्येत कमी जास्त होत असते, कुणाची गोळ्यामुळे वगैरे काय होत असतं, कमी जास्त होत असते, औषधं चालू असतात त्यांची. कदाचित एखाद्याच्या नॉर्मली शरीरात प्रॉब्लेम असतो, त्यावेळेला ती सांगतात की आम्हाला शिलाई मार्जिन जास्त ठेवा. तर त्यावेळेला काय करायचं, आपण 1 इंच, ज्यांना 1 इंच कम म्हणजे नको असतं, आवडत नाही, जास्त मार्जिन आतमध्ये आवडत नाही, त्या व्यक्तींना तुम्ही काय करायचं आहे सा 1 इंचच मार्जिन ठेवायचं आहे त्यांना आपल्याला छातीच्या घेरामध्ये फिटिंगसाठी. आणि ज्या वेळेला काय होतं, ज्यांचं आवडत नाही म्हणजे जास्त हवं असतं, ज्यांना आवडत नाही त्यांना 1 इंच, ज्यांना हवं आहे त्यांना तुम्ही 1.5 किंवा 2 घेऊ शकता. ह्याच्या पलीकडं नाही घ्यायचं, कारण ह्याच्या पलीकडे तुम्ही घेतलं तर तो खूप होणार ते अंतर. तर त्यासाठी आपण इथं घेतलेलं आहे छातीच्या घेरामध्ये 1.5 इंच. तर मी इथे काय करत आहे, बरोबर आपलं येत आहे 9.5 इंच. त्यानंतर आपली बाही जी आहे, बाही उंची आहे ती आहे 4.25. 4.25 असल्यामुळे काय होतं, आपल्याला माझी कळत नाही किती वाढवायचं, कसं ठेवायचं मापाची सिस्टीम. तर मी ते तुम्हाला समजावून सांगते. 4.25मध्ये आपण जर 1.5 इंच मिळवलं, अधिक 1.5 इंच कॉटनसाठी आहे हे, कॉटनच्या ब्लाऊजसाठी 1.5 इंच मिळवायचं आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही अस्तरचं ब्लाऊज वापरता त्यावेळेला 0.75 इंच वाढवायचं आहे. तर इथं आपल्याला आहे 4.25. 4.25मध्ये मी अधिक 1.5 इंच केलेलं आहे. तर आपल्याला बरोबर किती येणार, तर 4 इंच आहे, याच्यात 4 इंच, परत हे 1.5 इंच, 5, 5.5, 5.75, 5.75 आपली इथे बाहीची उंची ठेवायची आहे आपल्याला. हे 1.5 इंच आहे ते शिलाई मार्जिनमध्ये जाणार. अर्धा इंच बाही ज्या वेळेला आपण जॉईन करतो त्यावेळेला, आणि 1 इंच पुढे फोल्ड करायला कॉटनची बाही असल्यानंतर.
त्यानंतर आपल्याला गळा रुंदी ह्यांना किती ठेवायची, तर मी इथे यांना 2.25 ठेवत आहे. तर तुम्ही म्हणशील आता अशीच अचानक कशी ठेवत आहे, तर ह्याचा तक्ता असतो. जर तुम्हाला तक्त्याची मापे हवी असतील माझ्या पद्धतीची तर कमेंटमध्ये सांगा, आपल्या चॅनलवरती नक्की येणार त्याचा व्हिडिओ पण. त्यानंतर शोल्डर पट्टी मी घेते नेहमी, शोल्डर पट्टी मी नेहमी घेते कस्टमरची ब्लाऊजची, आणि ती अंगावरती पण मापं घेतल्यानंतर ती सिस्टीम वेगळी पडते, त्याची पण आपल्याला सर्व माहिती येणार. अंगावरची मापं घेतल्यानंतर आपल्याला शोल्डर पट्टी किती ठेवायची तर ती तक्त्यानुसार येणार. तर त्या तुम्हाला जर तक्ता चार्ट हवा असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर इथे आलेले आहे त्यांची शोल्डर पट्टी 2.5, 2.5 आल्यानंतर मी त्यांना शोल्डर ठेवत आहे 5.5. इथे येत आहे त्यांचा दंडघेर. तर दंडघेरमध्ये मापं वाढवायची का, तर हो वाढवायची. तर आपल्याला काय करायचं आहे, दंडघेर त्यांचा 5 आहे तर अधिक इथे आपल्याला 1.5 करायचं आहे आणि बरोबर आपले येणार आपले 6.5. त्यानंतर कमरघेरमध्ये कमरघेर काय करायचं आहे आपल्याला, शक्यतो मी छातीच्या घेरापेक्षा अर्धा इंच कमी ठेवते. कोण कोण काय करतं, ह्याचा चौथा काढतं, म्हणजे जो कमरघेर त्या लेडीजच्या ब्लाऊजचा आलेला आहे त्याचा चौथा भाग काढतात आणि त्याच्यात अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन करतात. पण मी शक्यतो तसं करत नाही. छातीचा घेर आपला किती आलेला आहे वाढवून, तर इथे 9 आलेला आहे आणि इथे किती आहे 8 आहे. तर 8चा मी इथे काय करते, अर्धा इंच कमी घेऊन इथे 7.5 ठेवते. 7.5 घेतल्यानंतर याच्यात मी शिलाई मार्जिन काय करते, अधिक 1 इंच गेलं तरी पण चालतं. इथे 1.5 इंच तुम्हाला मार्जिन शिलाई जास्त हवी असेल तर 1.5 इंच करू शकता. तर मी त्यांना करत आहे 1 इंच, तर बरोबर माझे येत आहे 8.5 इंच. अशा पद्धतीने तुम्हाला मापं आपली वाढवायची आहेत ब्लाऊजची कटोरीची. तर कटोरी वाढवायची का, तर मोठी कटोरी काढता वेळेस वाढवायचं असतं, ज्यावेळेला पेपर कटिंग येते त्यावेळेला. इथे वाढवायचं नाही आहे आपल्याला. जे मेन कटोरी त्यांच्या आहे ब्लाऊजची ती मी घेतलेली 5.5. तर काही काही लेडीजांना ही 5.5 येत नाही, म्हणजे 32 भागासाठी 32 जी साईज आहे त्यांना येत नाही, कारण 8 आणि 8 आपले हे चौथा भाग छातीचा किती येत आहे, इथे येत आहे बघा 32 येतोय म्हणून मी सांगितलेलं आहे तुम्हाला. तर इथं त्यांना आपल्याला 5.5 ठेवणं गरजेचं आहे का, तर तक्त्यानुसार इथे काही काही वेळेला 5.25 येतं, कधी कुणी कधी कुणाला 5.5 लागते. प्रत्येकाची आवड वेगळी असते कटोरीच्या बाबतीमध्ये ब्लाऊजमध्ये. तर तुम्हाला ह्याची पूर्ण माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती कमेंट करा, आपल्या चॅनलला व्हिडिओ नक्की येईल. त्यानंतर आपल्याला मुंढा किती ठेवायचा असतो, तर काय होतं मुंढा मी काय करते, शोल्डर जेवढी पट्टी येते तेवढाच मुंडा ठेवते, 5.5. तर मी जशा ह्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत त्याच पद्धतीने मी मापं ही जी वाढवलेली आहेत इकडली ती सगळी मी ब्लाऊजला टाकते. पेपर कटिंग करता वेळेस किंवा डायरेक्ट कटिंग करता वेळेस त्यावेळेला मी ही ब्लाऊजला मापे अशा पद्धतीने घेते. तर तुम्हाला माझ्या चॅनेलवरती कुठली माहिती आणखीन हवी असेल ब्लाऊज विषयीमध्ये तर कमेंट करून विचारू शकता. आणि माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. Thank you.